नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. संघर्ष मित्र मंडळ व महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य बुद्ध जयंती सोहळा तसेच महापुरुषांची संयुक्त जयंती साजरी. वैशाख पौर्णिमा हा बौद्धांचा सर्वात महत्त्वाचा आणि महान सण आहे. शुद्धोधन आणि महाराणी महामाया यांच्या पोटी लुंबिनी वनात इसवी सन पूर्व 2567 साली वैशाखी पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. त्याच अनुषंगाने देशभरात महापुरुषांची जयंती उत्सव साजरा केला जातो. याच अनुषंगाने दीपक भाऊ कांबळे, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे, सामाजिक विकास संघ व संदेश सन्नी जाधव, युवा अध्यक्ष रिपाई मांडा टिटवाळा यांनी सदरील जयंती महोत्सवाचे आयोजन मांडा पश्चिमेतील पंचवटी येथे नुकतेच करण्यात आले होते. यावेळी विधी इव्हेंट्स प्रस्तुत दोनच राजे हा सदाबहार बुद्ध भीम छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, बिरसा मुंडे यांच्या संयुक्त गीतांचा कार्यक्रमही ठेवण्यात आला होता. सर्वप्रथम अमृतसागर गुरुजी, उघडे गुरुजी, जाधव सर, शिलाताई तायडे, महेंद्र सोनावणे यांच्या हस्ते पूजा विधी पार पाडण्यात आली. सदरील कार्यक्रमाला माजी आमदार नरेंद्र पवार, वैभव विश्वनाथ भोईर, प्रमोद जाधव, विजय भोईर, राजाभाऊ पातकर, संतोष शिंगोळे, प्रमोद नांदगावकर, प्रभाकर भोईर, मधुकर भोईर, दिनेश भोय, पंकज जाधव, सुभाष पंडित इत्यादी जणांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. यावेळी सदरील जयंती महोत्सवात इयत्ता 10वीमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्याचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सदरील कार्यक्रमाच्या उत्कृष्ट नियोजनासाठी आयोजक व निमंत्रक दीपक कांबळे, संदेश सन्नी जाधव, अमोल केदारे, बंदेश जाधव, भावेश जाधव, भूषण जाधव, सुभाष पंडित, आसिफ पावले, पंकज जाधव, राहुल उबाळे, किशोर जाधव, सन्नी गायकवाड, लोकेश जाधव, प्रमोद जाधव, निलेश भोईर, चंद्रकांत जाधव, गौतम जाधव व समस्त संघर्ष मित्रमंडळ आणि महिला मंडळ यांनी विशेष परिश्रम घेतले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.